मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज. आपण बातमी बघत आहात सावदा येथील. सावदा येथे आज फैजपूर रोडवरती छत्रपती शिवाजी महाराज पुतळा व स्मारकाचे भूमिपूजन उद्योजक मनोज वसंतराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी स्वामीनारायण मंदिराचे स्वामी शास्त्री विश्वप्रकाशदासजी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी माजी नगरसेवक, माजी उपनगराध्यक्ष यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
हातात पाणी घेऊन कामना सोडून द्यायचं. परब्रह्म परमात्मा देवता देवी गायत्री गंगा सर्वेषां प्राणायाम विनियोगः. अथ गायत्री मंत्र मनसा पठेत. ओम नमो भगवते वासुदेवाय प्रेमक्षणाशाय गोविंदाय नमो नमः. डोळ्याला पाणी लावायचं. स्वाहा. सुमुखच्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लम्बोदरः गणानाथो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननाथ संकटामि संकटेच्च ओम गणतस्य वृन्दाय शुक्लाम्बरं धरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये अभिसीतापसिद्धगतं यत्पूजितो सुरासुरैः सर्वविघ्नहरे तस्मै श्रीगणाधिपतये नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरे नारायणी नमोस्तुते. यत्र गोत्र दुर्गाणे. म्हणायचं मम आत्मनः प्राणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम अस्माकं सह कुटुंबानां क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्यादि सिद्ध्यर्थम मनस्थित कामना सिद्ध्यर्थम. हरि ओम गणानां त्वा गणपतिगं हवामहे, प्रियाणां त्वा प्रियपतिगं हवामहे, निधीनां त्वा निधिपतिगं हवामहे, वसो मम सामवेदं पूजयामि. उत्तरे सर्वेदान अथर्ववेदं पूजयामि. आता मध्यमे वामपति वरुणाय नमः. देवी संपूज्य सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नेन वासनाराध्यक्षतां समर्पयामि. व्हायला का अक्षता तिथं? ओके. पळीभर पाणी गणपती बाप्पाला व्हायचं. पाण्याचं एक मिनिट. पश्यन्तु माकचिदुपमात्मया नमो गोविंद कलशाला लावून द्या, बस हात काढून द्या. अष्टदलकलशस्थापनं, त्यामध्ये बरोबर पाणी टाका. ओम इमन्य परमश्रीदेव मध्यादमुदे धान्यवती देवां प्राणायत बा व्यानायत बा व्यानायत बा गिरिदामने प्रतिगमाय देवो वा कच्छदेव दक्षितवां मंगलोदे चांगलं भवे कुर्मान कुर्मान आवाहयामि, स्थापयामि, पूजयामि. आणि पुढचे आहे अनंत नावाचे शेषनाग. हरि अम्मा शोनाव्रतमन्नो भवानुच्चराणि वेसनि गच्छाना धर्मप्रताः. हरि अम्म कुर्माय मा कुरु अनंतान अनंतो आवाहयामि, स्थापयामि, पूजयामि. पाच कुदळ मारे तुम्हाला पाच. भूमी जिथे जन्मलो मी, नमो कर्मभूमी जिथे वाढलो मी, नमो राष्ट्रभूमी जिच्या सर्व काही, नमस्कार तया मातृभूमी. हरि ओम आहारो अपरेतासोद्वेद्धाः देवानोच्यतादोधमुत्रुजे सन्नप्रायुवोरचित्तारो तिवे तिवे देवानां वज्रात्सुमर्यचूर्यतां देवानागंगत्यमुपसोधिमा वयम्.
हा पुरा इथून टाक खाली.
बरोबर टाकते.
महाग्रे सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम्. सर्वांगे सुंदर सुंदराचे कंठी धरते मान मुक्ता भवाचे. जय देव जय देव जय मंगल मूर्ते श्रीराज मूर्ते. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्वे. जय देव जय देव. रत्न खचित भोळा तुझ कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशोरा हिरे जडित मुकुट शोभे तो बेरा गुणगुणती पुढे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ते श्रीराज मूर्ते. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्वे. जय देव जय देव. यन्नो धरती तांबर धनवर कामाचा.
सदना संकष्टी लाभे निर्वाणी रक्षा सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती श्रीराज मूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान काम.
मला लक्ष नाही मग.
नवीन टेक्नॉलॉजी.
दोघे जण उभे राहा रे.
फोटो नाही येतो काही.
मीना वहिनी उभी राहील ना तुमच्या शेजारी. जा. मीना वहिनी.
बोलू आता. हा, समोर बघा. थोडंसं मागे सरका. समोर समोर थांबा तसेच हा.
येतोय ना?
हा, बिलकुल.
मी
अरे तुम्ही ते सांगा. ओके, थांबा. ओके.
हा कुठकडे बा पाहिजे व्यवस्थित का पाहिजे अजून रोज 8-5 काढी घ्या.
काढला.
द्यायला जायचो घरी सर्वेच्या.
हा हा बस.
ओलेची साली आहे ना रवीची.
असा.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.